पुणे जिल्ह्यातील चाकण येथे होत असलेल्या तबलिगी जमातीचा इस्तेमा जानेवारी महिन्यात 11 आणि 12 तारखेला नाणेकरवाडी चाकण येथे होत असून या ठिकाणी पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान देशातील नागरिक मोठ्या प्रमाणात येणार आहे. या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमानिमित्ताने लागणारी वीज, पाणी अशा अनेक गोष्टी मोफत दिल्या जात आहेत का? कार्यक्रम होणारे नियोजन कशा प्रकारे असते किंवा यातून कट्टरपंथीय तर तयार होत नाहीत ना? त्या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांची ओळख पटवण्यासाठी त्यांचे आधार कार्ड किंवा इतर सरकारी कागदपत्रे तपासली जाणार का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. कुठल्याही कार्यक्रमांमध्ये त्याचे प्रसारण करण्यासाठी प्रसारमाध्यमांना कुठल्याही प्रकारचे बंधन नसते, तर या कार्यक्रमासाठी प्रसारमाध्यमांना बंदी का घातली जाते? असे अनेक प्रश्न उज्वला गौड यांनी व्यक्त केले.
पुणे जिल्ह्यातील चाकण भागामध्ये इस्तिमाचा कार्यक्रम 11 आणि 12 तारखेला होणार आहे. या निमित्तानं जे काही पुणे जिल्ह्यात जो काही इस्तिमानिमित्त जे काही बांगलादेशी किंवा इतर राज्यातून किंवा इतर देशातून जे काही लोक येणार आहेत त्या संदर्भात इथे इस्तिमाचा तयारी मोठ्या प्रमाणात चालू आहे असं सोशल मीडियावरती आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि अनेक संदर्भातून आपल्याला हे जाणून येतं की या ठिकाणी जी काही वीज असेल, पाणी असेल, या संदर्भात नेमकं प्रशासनाकडं माहिती नाही आहे की नेमकी ही वीज यांना मोफत दिली जाते की त्यासाठी कुठले वेगळे चार्ज लावले जातात. जी काही पोलीस यंत्रणा आहे ती या ठिकाणी वापरण्यात येणार आहे असं बोललं जातं आहे. आणि या निमित्तानं जे काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो आहे किंवा यामध्ये जे काही लोकं येणार आहेत, जे बाहेर देशातून जी लोकं येणार आहेत तर किंवा जे काही बांगलादेशी असतील त्यांचं प्रशासन किंवा शासन स्तरावर कुठलं त्यांची चेकिंग होणार आहे का, त्यांचे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा त्यांचे सरकारी जे काही दस्तावेज आहेत त्याची पाहणी केली जाणार आहे का? या निमित्तानं हा प्रश्न उपस्थित होतो आहे की या इस्तेमाकडं प्रशासन नेमकं कसं पाहतं आहे किंवा पुणे शहरातील जे काही हिंदू संघटना आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि ते त्यांच्याकडनं असं बोललं जातं आहे की हा जो काही इस्तेमा आहे तो इस्तेमा होऊ न देण्याचा असं यांच्याकडनं बोललं जातं आहे.
नमस्कार, मी सौ उज्ज्वला जितेंद्र गौड, एक कट्टर हिंदू समर्थक. येत्या काळामध्ये म्हणजे येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपलं जे चाकण आहे तिथे नाणेकर वाडी या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे होणारा जो तबलिकी इस्तेमाचा कार्यक्रम आहे तो मोठ्या प्रमाणात आयोजित करण्याचं जे धाडस केलं गेलेलं आहे त्याच्या विरोधात मी आज बोलणार आहे की तिथे येणारे अनेक बांगलादेशी सुद्धा त्याच्यामध्ये असणार आहेत, त्यांचं व्यवस्थित व्हेरिफिकेशन व्हावं किंवा ह्या कार्यक्रमांना परवानगी देतं कोण आहे याची आम्हाला खूप मोठी खंत वाटते की ज्या बांगलादेशात आज हिंदू महिलांवर आणि आपल्या हिंदू साधू संतांवर अतिशय क्रूर असे अत्याचार होत आहेत, महिलांना बलात्कार करून मारून टाकण्यात येत आहे, नवे नवे त्यांना फाशी देऊन त्यांना लटकवलं जात आहे. अहो, एवढा क्रूर नरसंहार जेव्हा बांगलादेशामध्ये चालतोय तर मग ह्या रोहिंग्यांना, ह्या मुसलमानांना, ह्या तबलिकी समाजाला कोण ॲक्सेस देतंय, त्यांना कोण ह्या परमिशन देतंय, हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. महाराष्ट्रात एक कार्यक्रम आता होऊ नये अशीच आमची मागणी आहे. बरं, ह्या कार्यक्रमामध्ये वापरली जाणारी वीज, या कार्यक्रमामध्ये वापरलं जाणारं पाणी, हे सगळं मोफत यांना कोण देतंय, यांना परवानगी कोण देतंय हे कार्यक्रम करायला? त्याचप्रमाणे हिंदू धर्माचे असतील, शीख धर्माचे असतील, इतर धर्मीयांचे कार्यक्रम जे होतात त्याच्यामध्ये मीडियाला ॲक्सेस दिला जातो, मीडिया सगळ्या गोष्टींचं प्रसारण करतात.
विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.